नमस्कार मित्रांनो, आज मी जाणार आहे माझ्या बहिणीच्या लग्नाला. तर सगळ्या नातेवाईकांना गोळा करून आम्ही गाडीमध्ये बसून निघालो लग्नघरी. बाहेर वातावरण छान होतं, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे प्रवास करायला काही कंटाळा येत नव्हता. लग्नघरी पोचल्यावर स्वतः विठ्ठल भागांच्या मोठ्या भावाने त्यांच्या शैलीमध्ये नवरदेव नवरीचं नाव सुंदर पद्धतीने काढलं देवकुंडीच्या जवळ आणि मग पुढे हळदीची तयारी झाली. हळद संपली आणि आम्ही निघालो मंगल कार्यालयात. नवरीसोबत भेटीगाठी झाल्या, गप्पा झाल्या.
मी पार्लरला जात आहे, आपण नंतर बोलूया.
मला हेअरस्टाईल करायची आहे. मला नंबर दे. एक मिनिट, मला मी पुण्याहून आले, मला शॉपिंगला जायचं आहे.
Excuse me,
एक मिनिट, माझी ब्युटिशियनकडे अपॉइंटमेंट आहे.
excuse me.
एक मिनिट, मी पाहण्याची राहण्याची व्यवस्था करत आहे.
आमच्या ह्या वहिनी सासू सेवेत समर्पित होत्या आणि मग त्यांनी आमच्याशी एक शब्दसुद्धा बोलवण्यात घालवला नाही. आणि पुढे माझी ही लेकरवाडी बनली, जी आपल्या बाळावर कॉन्सन्ट्रेट करत होती. नंतर रात्री आम्ही संगीत खुर्ची खेळलो. नंतर काय, ह्या माझ्या बहिणीच्या मुलीला आम्ही खेळवत राहिलो आणि बाल लीला आम्ही त्या एन्जॉय केल्या, कारण दुसरं एंटरटेनमेंटचं साधन नव्हतं. संगीत खुर्ची पण एन्जॉय केलीच, पण उरलेल्या वेळात हा बाळ एकमेव आमच्यासाठी एंटरटेनमेंटचं साधन होतं. या बाळाचा विषयच वेगळा, कारण हा लहान होता, चालता फिरता येत नव्हतं ना. पण बाकीच्यांनी किल्ला बांधायसाठी गाद्या घेतल्यात. लहानपणी हा उद्योग आम्हीसुद्धा केलेला आहे, तुम्हीसुद्धा केलेला असणार नक्कीच. मग काय, यांचं किल्ल्याला लागणारा विटा उचलून झालेला होता. प्लॅनिंग पुढचं काय आहे ते थोड्या वेळात समजेलच. सगळे मुलं एकदम एन्जॉय करत होते. सकाळ झाली आणि नवरीची तयारी पूर्ण झाली. मग काय, पुढे लग्नविधी सुरू झाले. ते सुरू होताच मला लागली होती भूक. मी गेली खाली जेवायला. मग काय, पनीर, वरण, मिक्स व्हेज, राजमा चावल तर नाही, पण चणे होते, भजे होते. नंतर काय, दहीवड्यावर मात्र मी ताव मारला. सगळेजण छान आस्वाद घेत होते. ते झालं आणि मग काय, ठरल्याप्रमाणे या पोरांनी बंगला बांधून तयार केला. नवरी निघायची वेळ झाली, तेच सार करायची हो. सार केली आणि पुढे मग रिसेप्शनच्या तयारीला लागलो. तयारी लागलो म्हणजे काय, तर थोबड्याला काहीतरी चोपडायचं होतं आणि पोटात काहीतरी घालायचं होतं. नंतर आम्ही विचार केला की वेळ आहे थोडा, तर जवळपासच्या देवस्थानांना जाऊन येऊया. मग आम्ही जवळच असलेलं मुरादेवी संस्थानला भेट दिली. गर्दी कमी होती, दर्शन तसं वेळेत झालं आणि छान झालं. मातेचं दर्शन करून नारा लावून आम्ही परतीच्या वाटेला लागलो, कारण आम्हाला संध्याकाळी रिसेप्शन गाठायचं होतं.
आणि मग रिसेप्शनच्या ठिकाणी पोचल्यावर नवरदेव नवरी तर ऐटीतच होते. त्यांची एंट्री धमाकेदार झाली. तुम्ही पाहूच शकता, धमाकेदार एंट्री झाली. आणि मग काय, रात्रभर दमून सकाळी पुन्हा आम्ही प्लॅन केला आणि आम्ही जवळच वनोजा बाग येथे जाऊन आलो, जिथे लखमाजी महाराजांची मूर्ती आहे. दर्शन घेतलं आणि नंतर कळालं की लखमाजी महाराज हे घोड्यावर बसून परिक्रमा करतात, शेतकऱ्यांच्या शेताची रखवाली करतात. त्यांचं दर्शन होताच आम्ही पुढे निघालो वियोगी महाराजांच्या भेटीला. तिथे आम्ही वियोगी महाराजांचं दर्शन घेतलं आणि एका दादांकडनं कळालं की इथे नदी प्रवाह बदलण्यात आला आहे, तोही महाराजांनी. आणि त्या नदीतून जो झरा फुटतो त्याची एक विहीरसुद्धा इथे आहे. मग काय, आम्ही गेलो खाली उतरलो आणि विहिरीच्या पाण्याचा मान ठेवून तीर्थाप्रमाणे पाण्याचा थोडा आस्वाद घेतला. आमचे भाऊराय विहिरीतनं पाणी काढत होते आणि सगळ्यांना त्याने ते पाणी देऊ केलं. एवढं एक पुण्याचं काम मात्र झालं. आणि तिथे नियम होता की एक बाल्टी म्हणजे एक बकेट एका भक्ताकरिता, त्या व्यतिरिक्त अति पाणी सांडवण्यास मनाई होती. मग आम्ही दर्शन करून परतीच्या जेवणाचा आस्वाद घेतला आणि परतीच्या प्रवासाला निघालो. अशा प्रकारे लग्न तर एन्जॉय झालंच, पण बऱ्याच दिवसांनी नातेवाईकांना भेटण्याचा योग आला. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.